सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111. उमरखेड येथे सिनेस्टाईल पाठलाग करून लाखो रुपये किमतीचा गुटखा पकडला. पुसद एलसीबीच्या पथकाची कारवाई. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा निर्मल येथून पुसदकडे जात असताना उमरखेड शहरातील गावंडे कॉलेजजवळ पुसद गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सिनेस्टाईल कारवाई केली असून यामध्ये लाखो रुपयांच्या गुटख्यासह एक बुलोरो MH 26 BE 8120 या क्रमांकाची पिकअप वाहन जप्त करण्यात आलं असून ही कारवाई दिनांक 24 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजता करण्यात आली. त्यामुळे उमरखेड शहरात गुटखा विकणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. ही कारवाई पुसद गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, PSI Amol Rathod, Sunil Pandagale, Mohammed Taj यांनी केली असून पुढील तपास सुरू आहे.